पोरांनो, तुम्ही मुंबईच्या समुद्र मार्गावर प्रवास केला नसेल तर अल्ट्रा सेतू हा नाव आहे त्या समुद्राच्या वर. 25 किलोमीटरचं अंतर आहे. तुम्ही नसेल गेला तर तुम्हाला माहीत, तुम्हाला जायचा विचार असेल मोठी गाडी घेऊन तर तिला टोल किती लागणार आणि काय आणि किती सुंदर नजारा आहे साईडनं. हे समुद्र बघायला भेटतो पलीकडे साईडनं, पलीकडं बोट आहे. वरती गेलं इतकं भारी वाटतं ना की मुंबईचा दर्शन बघू शकता तुम्ही. त्यामुळं तुम्हाला जायचा इच्छा असेल ना तर त्याला टोल मोठ्या गाडींना किती लागतो, 16 टायर 14 टायरला, ते तुम्हाला शेवटला मी ह्या व्हिडिओमध्ये दाखवतो. पण त्याच्या आधी तुम्ही एकदम मस्त समुद्राचा आनंद घेऊ शकता साईडनं बघून, हे बघून बघा. पलीकडे साईडनं समुद्राच्या मध्ये एक हे आहे, रोड कसा आहे, साईडनं काय लावलेलं आहे, त्यामुळं कॅमेरे आहेत टोटल हा रोडवर. तुम्ही बघ चौकडून तुम्ही थांबलात काय झालं तुमच्यासाठी कॅमेरे आहे. पलीकडे बोट आहेत मोठ्या मोठ्याला बघायला भेटतात. पलीकडमध्ये समुद्रामध्ये मोठं लट हे आहे बघण्यासारखं, म्हणजे थोडं फ्रेश वातावरण आहे. आता इथं बघा तुम्ही चौकड दोन्ही साईडनं पाणी पाणीच दिसतं, वरनं मस्तपैकी अंतर होऊ तुम्ही याला जायला बघा. बघा मी पाठीमागं पुढे बघा तुम्हाला मतलब एकदा फिर. आता आपण टोलच्या जवळपास आलेलो आहोत. तुम्हाला टोल किती लागते मोठ्या गाडीसाठी ते तुम्हाला मी स्पष्ट दाखवितो आणि तुम्हाला सांगतो बी ह्या व्हिडिओमध्ये, तुम्ही बघू शकता. आता आपण टोलच्या जवळपास आलेलो आहे. मी बी माझी बी 16 टायर गाडी मी घेऊन आलेलो आहे ह्या रोडनी. त्यामुळं तुम्ही नसेल आला, तुमचा विचार असेल यायचा, तुम्हाला माहीत नाही आहे की आपण पहिल्यांदा गेल्यावर तुम्हाला टोल किती लागेल किती नाही, तुम्हाला दाखवतो पुढं. चला आता आपण टोल आला आहे, टोल नाका आहे हे, टोलच्या बाहेर आपण निघलो. आता तुम्हाला मी ते टोलची पाती आहे ती दाखवतो शेवटला.